या महाराष्ट्रातील ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना माझी विनंती आहे की आपलं बहुमूल्य मत योग्य त्या माणसाला आणि योग्य पक्षाला द्या. या वर्षभराच्या कालावधीत ज्या आमदार, खासदार, लोकप्रतिनिधींनी जरांगे यांना लेखी पत्र दिलं तीच माणसं आपल्याकडे मत मागायला येत आहेत. त्यांना मागील काळात काय केलं याचा जाब विचारा. कुणबी आणि मराठा एक आहे हे सांगितलं कुणी? महाराष्ट्राला वेड्यात काढण्याचा प्रयत्न करू नका. मराठा समाजाला कुणबी मानणे म्हणजे सामाजिक मूर्खपणा आहे. हीच भूमिका मी घेत आलो, पण याला शरद पवार, पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारख्या आजी माजी मुख्यमंत्र्यांनी फासला आहे. तुतारीची टोळी महाराष्ट्रात भामटेगिरी करते. ओबीसी मराठा बांधवांमध्ये जरांगे यांनी तेढ निर्माण केली, त्याचा परिणाम या निवडणुकीत दिसणार आहे. 288 विधानसभा मतदारसंघ सोडून जरांगे फक्त येवला मतदारसंघात गेला. या माणसाला ओबीसीने आता ओळखले आहे. उत्तमराव जानकर यांना तिकीट दिली. ओबीसी वेडा वाटतो का? महाविकास आघाडीला मतदान करण्यापेक्षा ओबीसीला मतदान करा. दगडापेक्षा वीट बरीप्रमाणे महाविकास आघाडीपेक्षा महायुती बरी. घनसावंगी, बदनापूर, जाफराबाद या मतदारसंघात ओबीसीचा वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला पूर्ण पाठिंबा.
माणूस आहे. मला रिझर्वेशन कुणाला मिळतं, का मिळतं, कसं मिळतं हे मला चांगलं माहिती आहे. मी त्या आयोगावर काम केलेलं आहे. जे सुप्रीम कोर्टानं नाकारलंय 750 पानाचं जजमेंट देऊन, जे अनेक उच्च न्यायालयाने नाकारलंय, अनेक राज्य मागासवर्ग आयोगाने नाकारलंय, ते कायदेशीर कसं? त्याला शरद पवार पाठिंबा देतात कसे? अशोकराव चव्हाण पाठिंबा देतात कसे? पृथ्वीराज चव्हाण त्याला जाऊन पाठिंबा देतात कसे? ओबीसीची मतं तुम्हाला पडली नाहीत, तुम्ही ओबीसीच्या मतावर निवडून गेला नव्हतात, तुम्ही आमच्या ओबीसीच्या दारात मतं मागायला येणार नाही का? या प्रश्नाची उत्तरं इथल्या धनदांडग्या, जातदांडग्या, आमच्याच मतावर आमदार, खासदार, मुख्यमंत्री पदावर गेलेल्या या भामट्या लोकांना आमचा सवाल आहे. हा क्रांतिकारक सवाल आहे. कुणाला आवडो अथवा नाही आवडो.
माझा प्रश्न असा होता की महायुती सरकारच्या विरोधातच तुम्ही उपोषणाला बसले होते जरांगेंना रोखण्यासाठी, आणि आता तुम्ही म्हणताय की जिथं आम्ही नाही तिथं महायुतीला मत.
आम्ही अरे महायुतीनं म्हटलं ना तुम्हाला 10% रिझर्वेशन मराठा बांधवांना दिलंय ना, कोण म्हणतं दिलं नाही? देवेंद्र फडणवीसांनी 1 लाख बेरोजगार तरुणांना उद्योग उपलब्ध करून दिलाय. ते आमच्या पहिल्यांदा आम्ही जागा उभ्या केलेल्या आहेत, आम्ही तिथं सभा घेतलेल्या आहेत, त्या उमेदवारांना आमची माणसं मतदान करतील. त्यानंतर आम्ही कुणाला मतदान करायचं आणि कसं मतदान करायचं, दगडावरती कपाळ आपटून कपाळ मोक्ष करण्यापेक्षा विटेवरती दगड डोकं आपटलं किमान डोकं तरी शाबूत राहील. ही लढाई लॉंग टर्मची आहे. ओबीसी जागा व्हायला लागलाय, बोलायला लागलाय.
आम्हाला दगडावरती आमचं कपाळ आपटून घ्यायचं नाही. शरद पवार नावाच्या माणसानं काल परवा स्टेटमेंट केलं की महिला मुख्यमंत्री झालेली आम्हाला आवडेल. शरद पवारांना मराठा समाजाच्या आरक्षणाचं सामान्य माणसाचं पडलं नाही, शरद पवारांना ओबीसींचं पडलेलं नाही, शरद पवारांना आपली लेक मुख्यमंत्री झाली पाहिजे आणि मग महिला मुख्यमंत्री. अहो टायमिंग तर कसं साधतात हे लोक. म्हणजे महाराष्ट्रातल्या लोकांना तुम्ही संदेश देताय की माझी पोरगी मुख्यमंत्री होणार आहे आणि महिला मुख्यमंत्री होणार आहे. अरे मुरब्बी माणसं आहेत हे. शरद पवारांनी निवडणुका जिंकण्याचं मेकॅनिझम व्याकरण आत्मसात केलंय, पण महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या अंतःकरणाला मात्र ठेच ठेच पोचवल्या आणि ओबीसी याचा बदला येऊ घातलेल्या महाराष्ट्रामधल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये घेईल.
एकीकडं बीजेपी पण इनडायरेक्टली ओबीसीला विरोध करते, बटेंगे तो कटेंगे असं त्यांचा आता नवा नारा आलेला आहे.
आमचं
या बटेंगे कटेंगेमध्ये काही ओबीसी समाज मुस्लिम पण आहेत.
हे बघा, महाराष्ट्रातला 50 ते 60% ओबीसींना आम्ही कन्व्हिन्स केलेलं आहे, दलित बांधवांना कन्व्हिन्स केलेलं आहे. यांना दलिताची मतं चालतात पण बाळासाहेब आंबेडकर चालत नाहीत. यांना मुस्लिमांची मतं चालतात. अरे ठरायचं कोण येणार आहे हे कसं करणार? जर तरला अर्थ असतो का? आमचे 25 आले तर ना, आमचे 25चे 50. अरे हो, आरक्षणवादी सामाजिक न्यायाच्या धोरणाबाबत ठाम भूमिका घेणारे या लोकांना आम्ही सपोर्ट करू ना, कॉमन मिनिमम प्रोग्राम करू. पण जर तरवर आत्ता बोलण्यापेक्षा आज काय करायचं हे मी माझ्या महाराष्ट्रातल्या लोकांना सांगतोय. हे बघा, या महाविकास आघाडीला मतदान देण्यापेक्षा पहिल्यांदा आमच्या ओबीसीच्या माणसांना मतदान करायचं आहे. पण दगडापेक्षा वीट महू म्हणून ना इलाजानं का होईना, आवडो अथवा नाही आवडो, आम्ही महाविकास आघाडीला मतदान करायचं मी या महाराष्ट्रातल्या ओबीसीना अपील करतोय.
महाविकास आघाडीला का महायुती?
महायुतीला, सॉरी,
तुमचंच कन्फ्युजन चाललंय नेमकं काय?
महायुतीला कन्फ्युजन नाही काय, महायुतीला. कारण या लोकांनी जरांगेंना सपोर्ट केलाय, या लोकांनी महाविकास आघाडीच्या लोकांनी लोकसभा निवडणुकीमध्ये ओबीसीची माणसं टार्गेट करून पाडलेली आहेत. पंकजा मुंडेंचा पराभव मराठवाड्यानं विसरला नाही, महादेव जानकरांचा पराभव मराठवाड्यानं महाराष्ट्रानं विसरलेला नाही. चंद्रकांत खैरेंचा पराभव का झाला या प्रश्नाचं उत्तर संशोधकांना सुद्धा मिळालेलं नाही. जरांगे वार लावून कुणाच्या बैठका घेत होते? शरदचंद्रजी पवार, रोहित पवारांची वॉर रूम कुणासाठी काम करत होती?
आणि ओबीसींच्या प्रश्नावर यांनी कुठं कुठं कशा कशा बैठका घेतल्या या प्रश्नाची उत्तरं आम्हाला मिळायला पाहिजेत. एकनाथराव शिंदे सरकारने मुख्यमंत्री महोदय कामाचे मुख्यमंत्री म्हणून त्यांची महाराष्ट्रात ओळख आहे. त्यांनी 10% SEBCचं आरक्षण मराठा बांधवांसाठी दिलं असा त्यांचा दावा आहे, नव्हे तसा त्यांचा GR आहे. त्याचबरोबर प्रवीण दरेकर म्हणतात की मराठा बांधवांना 1 लाख बेरोजगार मराठा बांधवांना रोजगार उपलब्ध करून दिलाय, त्यांना 5,500 कोटीचं व्याज देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून सरकारने भरलेलं आहे. मग त्याच देवेंद्र फडणवीसांना जरांगे पाटील नावाचा आम्ही एक 20 ते 25 OBC या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये OBCच्या बाबतीमध्ये ठाम भूमिका घेणारे प्रतिनिधी आमदार या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवत आहोत. त्यानंतर आम्ही वेगवेगळ्या पक्षामध्ये रिझल्ट ओरिएंटेड लोकांना आम्ही आमदार म्हणून या महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवण्याची आम्ही गावगाड्यातल्या सगळ्या OBCनी एकी केलेली आहे. मग तो कोणताही पक्ष असो, कोणतीही जात असो, तो फक्त रिझल्ट कसा काढतोय या बाबतीमध्ये आम्ही विचार करत आहोत. आणि तशा पद्धतीनं OBCचा काय अंडर करंट आहे ते येऊ घातलेल्या 2024च्या विधानसभेमध्ये या महाराष्ट्राला पाहायला भेटेल.
बऱ्याच वेळेस तुमची भूमिका सत्ताधाऱ्यांना अनुकूल असण्याची शक्यता तुमच्या भाषणातून होत असते बऱ्याच वेळेस. आता तुम्ही म्हणताय कुठल्याही जातीचा असो त्याला आम्ही समर्थन करतो.
हे बघा, सत्ताधाऱ्यांच्या बाबतीमध्ये मला तुम्हाला सांगायचं आहे की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी 10% SEBCचं आरक्षण जरांगे पाटलांना अथवा मराठा बांधवांना दिलं होतं. त्याच्यावरती जरांगे समाधानी नाही आहे. नरेंद्र मोदींनी 10% घटना दुरुस्ती करून EWS आरक्षण दिलं. हा जरांगे नावाचा खोळचट माणूस, आम्ही गरजवंत म्हणतो, आम्ही गरीब झालो म्हणतो, मग घटना दुरुस्ती करून दिलेलं EWS आरक्षण नाकारतो, म्हणजे हा जरांगे नावाचा माणूस कुणाच्या तरी स्क्रिप्टवरती या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये काम करताना दिसतोय. आणि मग निवडणुका आल्यानंतर निवडणुकामधून पळ का काढला या जरांगेनी? कारण निवडणुकीला सामोरं जात असताना अर्वाच्य शिवीगाळ चालत नाही, ओबीसीच्या माणसांना शिव्या देणं चालत नाही. निवडणुकीला सामोरं जात असताना 18 पगड जातींच्या वाड्यावरून, वस्त्यावरून, तांड्यावरून, मोहल्ल्यामधून बलुतेदार आलुतेदार दीनदलिताच्या झोपड्यामध्ये जावं लागतं. भांडवल पाहिजे ना काहीतरी.